शेगावला तर भरपूर भक्त दर्शनाला येतात, पण तुम्हाला श्रींच्या अशा निस्सीम सेवकाबद्दल माहीत आहे का की ज्यांचं जन्मशताब्दी वर्ष यावर्षी साजरं करण्यात येणार आहे? तर जय गजानन माऊली. दोन हजार सव्वीस ला सुरुवात तर झाली, पण यावर्षी काहीतरी विशेष घडणार आहे. ते काय घडणार आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो, तेव्हापर्यंत मला फॉलो करून घ्या. सकाळी सकाळी हॉस्पिटलवर आलो, कारण की आजपासून श्रींचे निस्सीम भक्त वैकुंठवासी पुरुषोत्तम हरिगणेश पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात होणार होती आणि त्याच निमित्त माऊली हॉस्पिटल येथे भव्य रक्तदान शिबिर व रुग्ण तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आणि या शताब्दी वर्षानिमित्त असेच सेवाभावी उपक्रम वर्षभर राबवण्यात येणार आहे. राजकीय पुढाऱ्यांच्या वाढदिवसाला तर खूप जण रक्तदान करतात, परंतु श्रींच्या निस्सीम भक्ताच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात मला रक्तदान करता आला यापेक्षा भाग्याची गोष्ट माझ्यासाठी काय असेल. वैकुंठवासी परमपूजनीय पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य महाराजांच्या चरणी त्यांच्या सेवेत समर्पित केलं. श्री गजानन महाराज संस्थान शेगावचा प्रचार प्रसार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर त्यांनीच केला. त्यांचं सेवाकार्य एवढं थोर होतं की त्यांनी गजानन महाराज संस्थानचं कधी पाणी सुद्धा पिलं नाही. आपल्या पाण्याची बॉटल सुद्धा ते घरून सोबत घेऊन जात असत. आणि या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बारा महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याच्या दोन तारखेला एक कीर्तन सेवा आयोजित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये पहिली कीर्तन सेवा हरिभक्ती परायण ज्ञानेश्वर बुवा जडकेकर जळगाव खानदेश यांची पार पडली. आणि या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मी दर महिन्याला वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांच्या जीवनातला एक प्रसंग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. खऱ्या अर्थानं श्रींच्या या निस्सीम सेवकाबद्दल सांगण्यासारखं एवढं आहे की समुद्राची शाई केली तरी ते कमी पडेल. आपण दर महिन्याला आयोजित केलेल्या या कीर्तन सेवेचा व रुग्ण तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत सप्रेम जय गजानन.